शेतकरी मित्रांनो, तुम्हाला झेंडू पिकाची लागवड करायची आहे. मग या झेंडू पिकाची लागवड करतेवेळी आपल्याला व्हरायटी ह्या निवडणं गरजेचं आहे. ही पाहू शकताय झेंडू, हा झेंडू पाहू शकताय माझ्या कवळीमध्ये मावत नाही, एवढं रुंदी याचे वाढलेले आहे, फुटवे रेकॉर्ड ब्रेक निघालेले आहे. निश्चितच उत्पादन आपल्याला हे रेकॉर्ड ब्रेक मिळणार आहे. बेडमध्ये तर अंतर राहिलेलं नाही आहे, दोन बेडमध्ये देखील चालायला अंतर राहिलेलं नाही. त्यामुळं ही झेंडूची अतिशय जबरदस्त आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देणारी व्हरायटी आहे. त्यामुळे तुम्हाला झेंडूची लागवड करायची असेल, व्हिडिओ शक्यतो शेवटपर्यंत बघा, कारण बाराही महिने आपल्याला भरघोस उत्पादन देणारी व्हरायटी. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी milind_bhor स्वागत करतो तुमचं milind_bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण झेंडू पिकाची अतिशय जबरदस्त महत्त्वाची माहिती पाहतोय. का लक्षात घ्या, आपल्याला बाराही महिने उत्पादन देणाऱ्या झेंडूच्या व्हरायटीबद्दल आपण माहिती पाहतोय. ही व्हरायटी आहे तरी कोणती लक्षात घ्या, आर्डोर सीड्स कंपनीची आकाश ऑरेंज या नावाची ही झेंडू व्हरायटी आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ह्या व्हरायटीची खासियत तुम्हाला सांगायची झाली ना, आकाश ऑरेंज हा जो काही झेंडू हा चालू कधी होतो, बरोबर राईट टाईम पंचेचाळीस दिवशी आपल्याला पहिला तोडा झालेला दिसून येतो. तिथून पुढे रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आपल्याला निघणारच. सर्वात महत्त्वाचं सांगतो, दोन बेडमधील अंतर आहे ना, हे पुरत नाही आहे, चालायला जागा पुरत नाही आहे, अशा पद्धतीची व्हरायटी आहे. पाहू शकताय माझ्या कवळीत मावत नाही एवढं हे झाड वाढलेलं आहे. हाईटला पाहू शकताय किती वाढलेलं आहे. रेकॉर्ड ब्रेक फुटवे, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन, तेही बाराही महिने. आता ह्या व्हरायटीची लागवड करायची असल्यास कशा पद्धतीने करायची, चार बाय सव्वा फुटावर, चार बाय दोन फुटावर आपण याची लागवड करणं गरजेचं आहे. म्हणजे दोन बेडमध्ये अंतर चार फूट, पाचही फूट ठेवलं तरी काय हरकत नाही. सव्वा फूट ते दोन फूट दोन झाडांमधील अंतर. आता शेतकरी मित्रांनो, या व्हरायटीचे तोडे सर्वात महत्त्वाचे किती होतात, दहा ते पंधरा. आणि तुम्ही जास्तीत जास्त खर्च करत असाल, खतं औषधं फवारण्या वेळच्या वेळ करत असाल ना, निश्चित स्वरूपात अठरा तोड्यांपर्यंत आपल्याला याचं भरघोस उत्पादन मिळतं. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं झालं तर याची फुलकळी किती प्रमाणात डेव्हलप झालेली आहे, जेवढी फुलं लागली आहेत ना तेवढी फुलकळी तुम्हाला यामध्ये लागलेली दिसून येत आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या व्हरायटीची विशेषता सांगायची झाली तर ऑरेंज सेगमेंटमध्ये आत्तापर्यंत आर्डोर सीड्सने हा रेकॉर्ड ब्रेक मागणी असलेला आणि शेतकऱ्यांना पुरवलेला असा हा झेंडू आहे. आणि इतर वाणांपेक्षा ह्याच वाणाला जास्त प्रमाणे मागणी असण्याचं कारण म्हणजे आपल्याला कमी बाजारभाव जरी मिळाला ना तरी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळतं. पाहू शकताय फुलं कशा पद्धतीने आणि छोटीच फुलं सध्या मार्केटमध्ये जास्त प्रमाणे वाढलेली यांची मागणी दिसून येत आहे. आता याचे फुटवे तुम्हाला सांगायचे झाले तर पाहू शकताय हे फुटवे कशा पद्धतीने निघालेले आहेत. एका फांदीला जवळपास पंधरा ते वीस फुटवे निघालेले आहेत आणि ह्या फुटव्यांतून जवळपास पंधराशे वीस फुलं लागलेले आहे. फुलकळ्या वेगळ्याच आहेत. आता याचं खास वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं झालं शेतकरी मित्रांनो, याची आपण बांधणी केलेली आहे. हा मल्चिंग पेपरवर याची लागवड केलेली आहे. याची बांधणी आपण कशा पद्धतीने केली पाहू शकता, जेणेकरून झाड हे कोलमडणार नाही आणि शेतकऱ्याला जबरदस्त उत्पादन मिळेल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जी काही order seeds India private limited कंपनीचं हे जे काही झेंडूचं वाण म्हणजे आकाश ऑरेंज, या ऑरेंज ह्या सेगमेंटमधलं हे आकाश हे झेंडूचं वाण, तेही ऑर्डर सीड्सचं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही बाराही महिने झेंडूची लागवड करायची, झेंडूचं कमी बाजारामध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचे, नंबर एक फुटवे निघाले पाहिजे, रेकॉर्ड ब्रेक उत्पादनही वाढलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला लावायचं आहे आकाश ऑरेंज ऑर्डर सीड्स कंपनीची हे काय झेंडूचं वाण बियाणं. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, नक्कीच जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला व्हिजिट दिली नसेल ना, नक्की व्हिजिट द्यायचे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नक्की सबस्क्राईब करायचे. समोरील घंटा चालू ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.